नमस्कार, मी संतोष गायकवाड. आज मंडळी, आज आहोत आपण वसई अक्वा कल्चर फार्म मध्ये आणि याचं कारण म्हणजे या वसई अक्वा कल्चर फार्म ही थॉमस फोस यांनी संचालक असलेली एक प्रॉन्स निर्मितीमध्ये असलेली संस्था आहे. आणि आज आपण जो दिसतायत आपण पाठीमागे, हे वसई अक्वा कल्चरचं फार्म आहे. आणि आजचं कारण म्हणजे की या फार्मवर चोरी झालेली आहे. ती कशी झाली, काय झाली, याबद्दल थॉमसजी, नेमकं 2 दिवसामागे FIR नोंदवल्या गेलेला आहे वसई पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याची काय कैफियत आहे आणि त्याचं काय कशा पद्धतीने झालं, सर काय नेमका प्रकार घडला, तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना?
आम्हाला ज्या दिवशी चोरी झाली तर मी सकाळी बुधवारी सकाळी मी इकडे आलो राऊंड टाकला, बघितलं तर काहीतरी जाळी क्रॅक झालेली होती साईडची बहुतेक. मला वाटलं आमचे लोक काहीतरी बाथरूमला जातात म्हणून तिकडे बाहेर गेले, त्यांचे पाय लागले. नंतर मार्केटमधून फोन आला आम्हाला की इकडे माल काहीतरी अमुक घातला काऊनचा माल म्हणजे तो इकडे आलेला आहे, तर तुम्ही हे करा, बघा तुम्ही. तर आम्ही जर तळ्यावर नजर टाकलं, आमच्या दोन ठिकाणी आमची जी दोरी बांधलेली होती ती खाणं टाकण्याची ती बाजूला केलेली होती, तिकडे बाजूला पाय लागलेले होते. त्यानंतर आम्ही आमच्या माणसाला दुसऱ्या दिवशी आम्ही त्याचं पाल ठेवण्यासाठी सांगितलं. ते रात्री आमची माणसं पाल ठेवलं. काहीतरी मला वाटते 12:45च्या टायमामध्ये ही लोक आली. ही लोकांना आम्हाला फोन केला. आम्ही घरून मुलांनी डायरेक्ट कळंब ब्रिज वरती गेले, ओव्हर ब्रिज वरती गेले. तिकडून आम्ही आल्यानंतर मुलांनी बघितली गाडी आहे तिकडे. ती गाडी इक्को गाडी आहे आणि त्याच्यामध्ये टप दिसली, म्हणजे माल काढण्यासाठी. त्याच्यानंतर लगेच फोन केला माणसाला, त्याला माल पकडून दे. पण त्या तेवढ्यात रेमंड करवालो म्हणून जे आहेत आमचे जोडीदार, त्यांनी तिकडे पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी राऊंडला गाडी आली होती. पोलीस बोलतो आपण जाऊ तिकडे. पोलीस त्या ठिकाणी गेले, पण तेव्हापर्यंत ती माणसं पोलिसांनी बघितली राऊंडवर, ती माणसं पळाली. तीन लोक हे करत होते, हा, झाडीत पळाली.
झाडीत पळाली.
आम्ही तिकडे राहिलो, उभा राहिलो, पण ती लोक का आली नाही. त्यानंतर आम्ही तिकडे त्याच्या गाडीमध्ये आम्ही दोन राऊंड मधले पोलीस पण तिकडे आमच्या जोडीला होते. त्यांनी तिकडे परत हे केलं काय, आम्ही हवा काढली चारी चाकाची, ते निघून गेले, आम्ही निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी परत आम्ही इकडे आलो. आल्यानंतर परत आम्ही आमची माणसं खाना बिना टाकल्यानंतर, प्रॉनचा खाना टाकल्यानंतर ती बाहेर आम्ही परत चेकिंग करा कुठे कोळंबी बिंबी पडले ते, तर तिकडे मग तीन मोबाईल सापडले. हा,
ते मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले.
पोलीस त्यानंतर हे केलेले.
आणि याचा FIR कुठे? वसई गावात?
वसई police station.
बर बर
दुपारी परत हे आलं, क्राईमवाले आले होते. त्यांनी सगळं बघितलं, सगळं फोटो बिटो काढले तिकडे. कारण पूर्वी आता आता पण आता रविवार आहे, उद्या काहीतरी कारवाई होईल असे मला सांगितलं. गाडीचे फोटो काढलेले आहेत, त्या लोकांनी काढले, आम्ही काढले.
ती गाडी काहीतरी सकाळ, आम्ही सकाळपर्यंत होतो, तर आम्ही काहीतरी एका माणसाला ठेवला, तो घरी काहीतरी बाजूचा माणूस होता, चहा प्यायला गेला. चहा प्यायला गेला तो परत येईपर्यंत गाडी घेऊन गेली.
बरोबर.
मग ती कळंब मार्गे नेली गाडी.
अच्छा.
मग आम्ही बरीच राजोडीपती चेकिंग हे केलं, बघितलं, पण ती गाडी कुठे दिसली नाही.
बरं, त्या गाडीचा नंबर आहे आणि त्याचं मालकाचं नाव पण तुम्हाला कळलेलं आहे.
हा, ते सगळं नाव आहे.
बरं बरं.
असं मला बाहेरून माहिती पडला, ही गाडी नंबर, ही गाडीचं नाव आहे टेंभीखोरा म्हणून, त्या गावातली गाडी आहे.
बर.
सफाळ आणि सफाळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते.
बर, हे काय प्रकार आहे सर? हे नेहमी चोऱ्या होतात इकडे की काय, म्हणजे कशाबद्दल?
नाही, त्यांचं असं आम्हाला माहिती पडलं असं आहे की त्यांचं एक रॅकेट आहे.
बर.
अशा इकोच्या 3 गाड्या आहेत.
बर.
ते पूर्ण डहाणू पासून त्याला जिकडे जमत ते त्या एरियात जाऊन ते चोरी करून ते तिन्ही गाड्या हवेला एकत्र येतात.
बर.
हवेला एकत्र तो माल जसा पकडला असेल तो सोडून एकामेका डिस्प्यूट करून तो मार्केटमध्ये, भाईदर मार्केटमध्ये विकला जातो.
बर बर.
असं
तर याच्यावर पोलीस काय कारवाई करणार?
आता पोलिसांना आम्ही सांगितलं असं सगळं आहे. ते आता पोलीस बोलला आम्ही त्यांचं बघू, तपास करू. आता FR मध्ये गाडीचा नंबर दिलाय, मोबाईल खाली जप्त केलंय, पण हे केलं नाही त्यांनी, मोबाईलचा FR मध्ये टाकलेलं नाही. ते बोलतो आम्हाला चौकशीमध्ये घ्यायचं आहे असं.
बर. बर.
असं त्या पोलिसांनी अशी आम्हाला हे दिले.
थॉमस साहेब, हा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांना किंवा एकंदरीत गस्त वाढवावी, काय म्हणणं आहे?
पोलीस अहो त्यासाठीच आम्ही हा जो प्रकार आहे, हे तिकडे मोठे लोक आहेत पंचांगवाले किंवा अजित सिंग म्हणून आहे, अजित पाटील म्हणून त्यांच्याही तलावे आहेत. तिकडून चोरी किती मोठे असले तर त्यांचे तळ्या चोरी करण्याची सवय तिकडून लागते.
बरं.
ते चोरी करता का त्यांना मोहन लहान मोठे सगळेच हे करतात. आता सगळ्यांचीच चोरी करायला लागेल, म्हणजे डहाणू ते वसईपर्यंत येतात असं.
बरं बरं. म्हणजे एक रॅकेटच.
म्हणजे आमच्या हे जे आमचे स्थायिक इकडले कोण इकडे येत नाही, त्यांना माहिती इकडे पकडलं जाईल, पण ते तिकडून इकडे येऊन चोरी केली.
बरं, पकडलं. हा हा.
चोरी करण्याचा प्रकार करता ब्रिजवरच्या खाली बाजारात ही गाडी लावली, गाडी नंतर ती खाली उतरून खाडीतून हे ओट असते, म्हणजे पाणी नसतो खाडीला, चालत येऊन ते वरती चढले या कॉर्नरवर.
बरं. तर म्हणजे गस्त वाढवली पाहिजे, काय केलं पाहिजे?
तर आता गस्त म्हणजे पोलिसांनी हे याच्यावर चांगली कारवाई झाली. ह्याच्यात आता हा माल, आता ही गाडी कोणाची, हे किती लोक होते आणि किती इकडले कोण स्थायिक आहेत का, याचा शोध घेतला पाहिजे.
याचा शोध घेतला पाहिजे. हा,
तरच त्यांचं आल्या पुढे, ह्या पुढे कुठे कुठे चोरी केली आणि अशा किती गाड्या आहेत तुमच्या, ते सगळ्यांचं ही पूर्ण लिंक मिळाली पाहिजे, म्हणजे पूर्ण चोऱ्या थांबतील असं.
बरोबर. साधारण किती हजाराचा माल चोरीला गेलेला?
आमच्या एका टायमात 50-1 हजाराचा माल नेला असेल, परत दुसऱ्यांदा आला तर जास्त नेला असता.
बर.
पहिल्या टायमाला 50च्या पर्यंत नेला, पण दुसऱ्यांदा जे तयारी झाली होती की आता माल चांगला भेटतो म्हणून ते जास्त नेला.
पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं का?
पोलिसांनी सहकार्य म्हणजे ती गाडी त्यांनी न्यायला पाहिजे होती, तशी त्यांनी गाडी नेलेली नाही.
बर बर
गाडी रात्री पोलीस लोक त्यांना माहिती होता, त्यांनी गाडी त्यांच्या चौकीत नेऊन उभा करायला पाहिजे होती.
हो, ती केली नाही.
तसं काही केलं नाही. याच्या अगोदर तो 4 वर्षा अगोदर ब्रिजवरती रिक्षा उभा केला होता, तेही सपाळ्याची.
बर बर
त्या लोकांना आम्ही पकडली गाडी. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेलो, गाडी जमा केली तिकडे अर्नाळा पोलीस स्टेशन याला. परत दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो तर काहीतरी त्यांच्या कॉन्स्टेबलने, हवालदारने कोणीतरी गाडी सोडून दिली. साहेब जे होते ते चिडले त्याच्यात, तुला गाडी सोडायला अधिकार, त्यांच्यामध्ये सुऱ्या बिऱ्या होत्या त्या.
हा हा हा
म्हणजे कोण असा समज हे करायला लागलं त्याच्यावरती सुरीनी वा हे करायचं, हल्ला करायचा असे. पण हे लोक आमच्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे रिव्हॉल्वर आणि बंदूक असतात. हे जे हा, हा.
सशस्त्र दरोडे म्हणजे चोरी करण्यासाठी त्यांच्याकडे शस्त्र असतात आणि जीवालाही बेतू शकता आपल्या इथं.
चोरी करण्यासाठी शस्त्र असतात बरोबर, हा.
बरोबर.
हा मोठा रेकॉर्ड आहे. अगर ह्या गाडीच्या ह्याच्यावरून जर पोलिसांनी चांगलं हे केलं, म्हणजे सगळ्यात चांगला म्हणजे शोध चांगला घेतला तर पूर्ण हे एक कायमचं बंद होईल.
होईल. थोडक्यात सर, तुमचं काय डिपार्टमेंट किंवा पोलीस प्रशासनाकडून काय मागणी आहे या प्रकरणावर?
माझी मागणी आहे की याचा पूर्ण तपास व्हावा, की यानंतर कधी चोरी झाली पाहिजे, गाड्या, मोबाईल हे हे केलं पाहिजे. त्यांच्या आणि जे गाड्या असतील, जर तुम्ही आरोपी पकडल्यानंतर ते त्यांना चांगलं हे केल्यानंतर ते मिळू शकते. आणि किती गाड्या आहेत अशा, किती लोक आहेत अशी.
तर जागर मराठी चॅनलवर थॉमस सर तुम्ही आलात आणि तुमची कैफियत मांडली ही सर्व वरिष्ठापर्यंत आणि समाज माध्यमातून जाईल आणि नक्कीच पोलिसांनी किंवा संबंधित यंत्रणेनं न्याय द्यावा अशी मागणी थॉमस सर जागर मराठी चॅनलच्या माध्यमातून करत आहेत. थॉमसजी, धन्यवाद, तुम्ही या प्रकरणावर प्रकाश पाडला त्याबद्दल धन्यवाद.